धुंदलवाडीतील सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये लाडकी बहीण आणि घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना हप्त्यांचा लाभ मिळत नसल्याची नाराजी. रिपोर्टर sandip thorat. Dahanu तालुक्यातील धुंदलवाडी येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेमध्ये लाडकी बहीण आणि घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना मंजूर झालेले हप्ते वेळेवर मिळत नसल्याने नागरिकांत तीव्र नाराजी पसरली आहे. लाभार्थ्यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित योजनांचे पैसे शासनामार्फत बँकेत जमा झालेले असूनही बँक अधिकारी विविध कारणे देत लाभार्थ्यांना निधी वितरित करत नाहीत. काही वेळा नेटवर्क प्रॉब्लेम आहे तर कधी भांडवल कमी आहे अशी कारणे सांगून लाभार्थ्यांना परत पाठवले जाते. विशेषतः लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आणि घरकुलसाठी निधीची वाट पाहणाऱ्या कुटुंबांना याचा फार मोठा आर्थिक फटका बसत आहे. या योजनांचा उद्देश लाभार्थ्यांना आर्थिक आधार देणे असताना निधी न मिळाल्याने अनेकांचे स्वप्न अर्धवट राहिले आहे. नागरिकांनी प्रशासन व संबंधित बँक अधिकाऱ्यांकडे लवकरात लवकर कारवाई करून लाभार्थ्यांना न्याय द्यावा अशी जोरदार मागणी केली आहे.
मी कामाला गेला होता, ते माझे पत्रा पण उडाले, तर मग हा परत तिकडे यायला लागलो मी.
हा. अजून कोणाला घरकुल?
माझं माझं
किती? दोन दिवस झाला. किती पैसे काढायला आलास तू? वीस हजार. मग हे पैसे देतात का नाही?
ते तर सांगा
नाही देत.
ये ये पण आता
ऑनलाईन वरती वीस हजार तर होती काढून दिसत नाही.
तू पण घरकुल बाई, घरकुलसाठी तू किती दिवस आली इकडं?
दोन दिवस.
दोन दिवस. मग आता तुला ते पैसे नाही देत, काय सांगतात?
तुला काय सांगितलं मग ते सांग. इथे काय
काय बँकेत बँकेतून काही सांगतात का नाही?
नाही.
काहीच नाही सांगत. नाही राऊंड मारून परत जाते तू. तू किती दिवस पासून फेरी मारत आहे?
आम्ही कालपासून फेरी मारतो ना इकडं.
पैसे देत नाही?
नाही ना, नाही देत.
काय सांगतात बँकवाले? काय सांगतात?
काय ते आता अ, तिकडे जातो ऑनलाईनवरती, ते आधार लिंक नाही. इकडे येतो ते गर्दी फार.
हा,
असं येऊन येऊन दोन दिवस झाले.
पैसेच नाही भेटत.
पैसेच नाही काढते. एवढी गर्दी आहे, गर्दी पण आम्ही
मग घर घर
घर तर अख्खा म्हणून टाकेल.
घर मोडून टाकेल सगळं.
घर मोडू नये.
हां,
राहाया पण आहे ठिकाणा नाही तर.
आता पाण्याचा पण सगळा भिजला आहे.
हा हा,
सामान पण बाहेर काढून नाही पण घरापासून टाकील तर राहाय ना कुठं.
बरोबर.
का मिस्त्री एवढा सामान नीट कसा ठेवशील? पलाट पण आमच्या ते बांधलेला तसाच असा सामान बाहेर.
मग बँकवाला पैसे नाही देत काय, असा काय काय?
देतच नाही तर काल तर सांग वीस हजार ऑनलाईन वरती काढून घेऊन जाते.
हा.
हम्म.
इकडे निघत नाही असं, इकडे तर निघत नाही का रे असं सांगत.
किती
आता तीस पस्तीस हजार पण नाही निघत. काल मी आला तिकडं.
बँकेत? बँकेत
हा, बँकेत तिथं काल रिटर्न गेला, इकडून आला नाही.
हाँ हाँ.
हा.
किस वे में लाइक पैसा निकालने आते हैं, कोई दिक्कत नहीं, हम लोग उनको देते हैं पैसा, जैसे आते हैं वैसे उनको दे देते हैं।
नहीं, ये लोग बोल रहे हैं, बोले नेट नहीं रहता, ऐसा कुछ प्रॉब्लम।
नहीं, अगर नेटवर्क स्लो रहेगा तो उसके लिए हमें वेट करना पड़ेगा, क्योंकि कस्टमर का जो है वेरिफिकेशन करना पड़ेगा, उसके लिए उसका साइन और इमेज चेक करना पड़ेगा ना पहले। हम ऐसे किसी अनऑथराइज पर्सन को नहीं दे सकते ना कैश, तो उस चीज़ के लिए।